So hello and welcome guys, this is Sanket and you are watching me on It's Sanket. मागील व्हिडिओमध्ये आपण 50 सेंटेन्सेस पाहिले होते आणि ह्या व्हिडिओमध्ये देखील आपण 20 सेंटेन्सेस पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. परंतु त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबतच दिलेल्या रेड बटनलाही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन ही वेळेवर आणि सर्वात आधी मिळेल. So let's start it. Okay guys, चला तर पहिलं वाक्य पाहूया आपण. मला भूक नाही आहे. मला भूक नाही आहे. I don't have appetite. I don't have appetite. देव जाणे काय होईल. देव जाणे काय होईल हे वाक्य आपण तेव्हा यूज करतो जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल माहीत नसतं. मग त्याला इंग्लिशमध्ये कसं बोलतात, चला तर मग ते पाहूया. God knows what will happen. God knows what will happen ह्या प्रकारे त्याला इंग्लिशमध्ये बोललं जातं. पुढे, मला चुकीचं समजू नको. मला चुकीचं समजू नको हे वाक्य आपण तेव्हा बोलतो जेव्हा आपली चुकी नसताना आपल्याला कोणीतरी चुकीचं समजतं. तर मग त्याला इंग्लिशमध्ये कसं बोलतात ते पाहूया. Don't get me wrong. Don't get me wrong या प्रकारे त्याला बोललं जातं. पुढे पाहूया. मी हे घडू देणार नाही. मी हे घडू देणार नाही. I will not let this happen. I will not let this happen. तो नेहमी मला वेड्यात काढत असतो. तो नेहमी मला वेड्यात काढत असतो. He always pulls my leg. He always pulls my legs. विनाकारण खिदीखिदी का करतोयस? विनाकारण खिदीखिदी करू नकोस. Why are giggling unnecessarily? Why are giggling unnecessarily? सैतानाचं नाव घेतलं आणि सैतान हजीर. सैतानाचं नाव घेतलं आणि सैतान हजीर. Think of devil and devil is here. Think of devil and devil is here. पुढे, लाईट गेलेली आहे. लाईट गेलेली आहे. Light has gone off. Light has gone off. तुम्ही इथे लाईट ह्या शब्दाला रिप्लेस करून पॉवरसुद्धा म्हणू शकतात. Power has gone off. Power has gone off. As it is जर तुम्हाला असं म्हणायचं असेल की लाईट आलेली आहे तर तुम्ही ऑफ या शब्दाला रिप्लेस करून ऑन वापरू शकतात. Light has gone on. Light has gone on or power has gone on. Power has gone on. Next, ती माझ्याकडे बघत होती. ती माझ्याकडे बघत होती. She was looking at me. She was looking at me. असं. नेक्स्ट.
कदाचित आज पाऊस पडेल. कदाचित आज पाऊस पडेल. याला इंग्लिशमध्ये आपण असं म्हणू शकतो, It might rain today. It might rain today. उद्या सकाळी मला लवकर उठव. उद्या सकाळी मला लवकर उठव. Make me wake up early at tomorrow's morning. Make me wake up early at tomorrow's morning. त्याला झोपेत लाथा मारण्याची सवय आहे. त्याला झोपेत लाथा मारण्याची सवय आहे. He has habit to kick in sleep. He has habit to kick in sleep. आज खूप बोर होतंय. आज खूप बोर होतंय. It's getting too boring today. It's getting too boring today. Next. तू केव्हा येशील? तू केव्हा येशील? When will you come? When will you come? पुढे, अशा फालतू गोष्टींसाठी माझ्याकडे वेळ नाही. अशा फालतू गोष्टींसाठी माझ्याकडे वेळ नाही. I have no time such useless things. I have no time such useless things. पुढे, कसं शक्य आहे ते? कसं शक्य आहे ते? How is it possible? How is it possible? कधी आलास तू? कधी आलास तू? हा प्रश्न आहे. When did you come? When did you come? एवढ्या दिवसांपासून कुठे होतास तू? एवढ्या दिवसापासून कुठे होतास तू? Where are you from long days? Where are you from long days? संपर्कात राहा. संपर्कात राहा. Keep in touch. Keep in touch. I hope guys तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज तुमच्या मित्रांनाही शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Good bye.